काय?
टाकू शकतो का आपण?
Healthy soup.
त्याच्यावर ब्लॅक पेपर टाकलं चालेल?
थोडंसं काय होतं हे आमच्या तिखटसाठी आम्ही थोडंसं जरा
ते
हां.
आता तुमचं कसं होतं का, IBS वाल्यांचं कसं होतं, त्यांना तुम्हाला तर नाहीच.
पण छान आहे.
हां, इकडं सरांनी घेतलं तर मला हरकत नाही, यांनी घेतलं जाईल, तुमच्या
हां. <laughs>
हं,
दोघींना तर नाही.
हां, हां, हां.
आम्हाला दोघींना नाही.
बट रेसिपी सगळी समजून सांगितली.
छान झालं.
हां,
रेसिपी सांग आता.
सांगते.
आता काय मग तुमच्या सगळ्या रेसिपीज तुमच्या सगळं येणार खूप मनाचं समाधान तुमचं कधीच होणार नाही.
हो.
अगदी किती छान बोलले सर.
हजार वेळेस पाणीपुरी खाल्ल्यानंतर असं म्हणतो मी आता नाही, आता मी नाही खाणार, असं होतं का?
खरंय, खरंय. नाही, नाही, नाही. हां, हां.
तृप्ती नाहीच आहे त्या पदार्थांमध्ये.
नाही खात. खरंय.
मी ना सगळं खाल्ल्यावर सांगते.
ॲक्चुअली मी तेच बोलणार होते तुला.
हां
बरं बरं,
खाऊ दे आधी.
हां. मग ते पपिता कॉर्न सूप.
पण नाव सांगितलं
पपिता कॉर्न सूप?
पपिता,
हां.
हं.
अगं बाई, हे पहिल्यांदा ऐकलं असं.
पपिता कॉर्न सूप. म्हणजे व्हिटॅमिनचं कन्सिडरेशन केलं तुम्ही. आता उद्यापासून तुम्हाला बेटा असे
<laughs>
खूप छान झालंय पण.
कलरफुल PDF आले. आता पहिलं तुम्हाला असं लिहून पाठवायचं, आता कलरफुल PDF येतील तुम्हाला
अरे वा,
हं, हं, हं.
याचे.
कोण करतंय सर एवढं एडिट?
नाही, नाही, छान झालंय.
आणि फक्त याच आहे ना, हेल्थ आहे, लक्षात घ्या.
हां, तब्येत महत्वाची, जीभ बाजूला ठेवायची.
जीभ तरी पण प्रयत्न आहे ना जिभेला, म्हणजे अगदी नाहीच म्हणणार नाही ना
नाही, नाही, नाही.
नाही ना, एवढंच आहे.
की पहिल्याच घासात अगदी असं झालं असं नाही ना.
अगदी यार काय काय. हां,
खाणेबल आहे.
आणि मॅडम माझं एकच वाक्य असतं, एज ऑफ 40 खूप झालं.
हां हां
या भोजनाने मला कधीच तृप्ती दिली नाही, माझी अतृप्ती वाढवली आहे.
हां.
प्रत्येक पदार्थ तुम्ही खाऊन पहा
अगदी अगदी खरं आहे. किती छान वाक्य आहे.
त्यासाठी.
त्यांची मुलगी काय हेल्थ कॉन्शियस आहे. कमाल.
हं, हं. अशी ओरडायची ना ती मला, <laughs> अरे अजून तू किती वर्ष खाणार आहेस, बस ना आई,
<laughs>
आणि खरंच आहे ना, आणि
खाणं बंद कर.
अरे बापरे!
सगळ्यात खवय्या मी होतो सर.
तिच्या घरी गेलं तर आपण उपाशीच राहिलो समजा. <laughs> एवढ्याशा एवढ्याशा चपात्या, एवढ्याशा एवढ्याशा भाकरी.
<laughs> मॅडम तुम्हाला माहित नाही, गरज आहे नाही, एवढी कमी आहे ना सर.
आणि मग म्हणे, अरे 2 चपात्या खाल्ल्या आई. <laughs> गोड आहे फार ती. आणि माझ्या लेकाला तर म्हणतो, अरे तू किती खातो. <laughs> तो म्हणतो ताईकडे गेलं की उपाशीच.
<laughs>
पण तिच्याकडे बघितल्यावर वाटतं नाही केलं पाहिजे सगळं, आदर्श आहे ती.
मॉडेलिंग करते ती.
हा,
ॲड्समध्ये वगैरे तिला घेतात. एवढी सुंदर आहे ती.
हो का?
एवढी सुंदर.
राहते पण हो.
<laughs> मॅडम फार कौतुक करतात.
राहते पण एवढी छान. गॉड गिफ्टेड चाइल्ड आहे त्यांचं.
हा, गॉड गिफ्टेड आहे असंच वाटतं.
सूप.
माझं म्हणणं एवढं आहे सर, हे 15 दिवस हे सगळं करू आम्ही.
हं.
पुढे पण त्यातल्या काही गोष्टी कंटिन्यू करू. एकदा आम्हाला थोडं का होईना, कमी क्वांटिटीत का होईना, सॉलिड जे आमचं आधीचं जेवण आहे ना, ते जेवायला मिळायला पाहिजे.
मला तुम्हाला एवढंच म्हणायचं, तुम्हाला फक्त एवढंच आहे बघा, एक 90 दिवसासाठी तुम्हाला हे 15 दिवस फक्त रसाहार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वन टाइम फूड आहे.
At least one time. हं. हं.
असं नाही अजिबात जेवण नाही अशातला भाग नाही, लक्षात घ्या.
हां.
15 दिवस फक्त.
मन बंड करून उठेल नाहीतर.
हां, नाही नाही नाही,
<laughs>
<laughs>
त्याचा सगळा अभ्यास आहे मॅडम आमचा.
<chuckles>
<chuckles>
सर आपल्यासोबत माइंड गेम खेळतात.
<laughs>
देणार तुम्हाला एक टाइम. हा, पण एवढंच आहे.
हॅलो.
आणि बघा,
हां, ऐका ना.
हं,
नाही नाही, ऐका ना. आज उद्या माझा पेपर आहे ना, त्यामुळे आज फक्त.
उपाशी राहायचं नाहीये.
हं.
फक्त जे तुम्ही जेवण बनवता ना.
हं.
अर्धा दिवस पण उपाशी राहू चालेल. म्हणजे तुम्ही जे बोलतायत ना सकाळी, आता मी मनाला समजावलं ना, उपाशी नाही आहे, ती जीवनी शक्ती काम करते आपल्या शरीरात इतर ठिकाणी,
हो. आणि बरोबर. हां.
हां.
अगदी, अगदी.
हे सगळं. मग मला ते असं चला, काही भूक नाही लागलेली, सगळं असं.
बरोबर.
हां.
मला पण आज असंच, आज तर ग्रीन ज्यूसवर आहे सर मी. डायरेक्ट 2:30 वाजता जेवायला बसली तेव्हा पण इच्छा नव्हती.
अगदी बऱ्याच वेळेस आहे ना, मी फक्त एक आज जे माझं माझं आहे, मी फक्त ॲपल ज्यूसवर आहे आज.
हं.
तर मग मी जेव्हा थोडंसं सर्दी असं काही आजार, तेव्हा मी जास्तीत जास्त स्किप करतो आणि तुमच्याबरोबर नाही म्हणून, नाहीतर मग मला गरजच लागत नाही.
हं.
हो ना?
पण ते सर 700 ग्रॅम फ्रुट्स खूप जास्त होतात हो.
आणि शरीराची कन्झम्पशन.
हो सर.
खूप जास्त होतात. तट लागते अक्षरशः.
बरं, मग 500 करा.
<laughs>
फक्त मला पोट भरून खा असं म्हणायचं.
हां. पोट अति होतं सर.
बरोबर. मग त्याचा ज्यूस बनवला ना, मग आम्ही अर्धा लिटर ज्यूस और आता 15 दिवस काय करावं लागेल तुम्हाला, त्याचा ज्यूस बनवावा लागेल.
500.
तो ज्यूस पिला जातो आरामशीर.
हां, हां, हां. हां.
म्हणजे मला माझा उद्देश काय आहे, तुमच्या शरीराचं पोषण.
आणि पोट कसं आता अलवार मऊ असं झालंय ना, असं
मी जेवायला देत नाही ना.
काय
हेवी नाही घ्यावंसं वाटत आता.
मस्त झालंय पोट आणि त्या पोटात काही दुसरं टाकायची इच्छा नाही की नको.
हां, हां. हं.
अरे एवढी बॉडी आतून क्लीन आहे, तर नको आता काही कचरा टाकायला पोटात.
हं. हं.
मग मॅडम, यांच्यासोबतच तुझं हेल्थ पण कॉमन झाली पाहिजे मला.
ती घरी जाऊन खात असेल आईच्या हातचं छान चटपटीत.
तेच तर आहे.
नाही, आता आता सरांनी मला.
आत्ता 2-3 दिवसापासून नाही, पण अगोदर
<laughs> स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली.
पण तुझ्या चेहऱ्यावर तेज आहे.
हां, तेज आहे हां बेटा.
हे सगळं तू असं खाते पिते ना, ओघाने बाय डिफॉल्ट हे सगळं होतं तुझं.
हं, हं. हो, हो.
चेहऱ्यावर, तुझा चेहरा सांगतो, स्किन सांगते.
अगोदर तुझं खाणंपिणं आहे ना, तुझं ॲनालिसिस केलं ना, खूप चुकीचं होतं.
<chuckles>
<laughs> माझ्यासारखं.
ते लोणचं आणि भात, हां, असं नुसतं तेच नुसतं,
आम्हाला पण आवडतं ते अजून पण.
पाणीपुरी.
हां?
<laughs>
आणि म्हणजे
पावभाजी, मिसळपाव, पाणीपुरी.
तिचं वय आहे ना. पण माझी लेक ना स्ट्रिक्ट आहे.
बोलते आई माझं नाही मन होत का खायचं?
काही हां,
बापरे!
आणि माझ्या मुलीला.
साखर किती वर्ष झाली असेल, साखर तिला माहिती नाही पोटात गेलेली.
आणि तुम्हाला माझ्यासोबत आहे ना, बघा.
आणि गुळाचा चहा देते ना, तर न दिलेला बरं, कुठून प्यालो हिच्या घरी चहा असं होतं.
<laughs>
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 आणि आग्रह करते, आई चहा ठेवू का तुला? घेणार आहेस का? म्हणजे ती स्वतः घेत नाही, पण आम्हाला विचारते तरी कमीत कमी दिल्यावर एवढासा गूळ टाकते. <chuckles> आणि तिच्या नवऱ्याला आवडतो तिच्या हातचा. सुधन फार
आता काय
सवय झाली असेल ना.
छान.
करणार, आवडून घ्यावाच लागेल तो.
<chuckles>
<laughs> नाही, तिच्या नवऱ्याला फार आवडतं तिच्या हातचं सगळं. जावई पण आमचे फार गोड आहेत.
हम्म.
फार गोड आहे.
नावाप्रमाणे आहेत ते.
सुधन.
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 नावाप्रमाणे.
नाव खूप छान आहे सुधन. त्यांच्या मोठ्या भावाचं नाव धवल.
अच्छा, अच्छा.
अच्छा.
छान नावं ठेवले त्यांच्या आई वडिलांनी.
हम्म.
आणि नंतर तुम्हाला तुम्ही यानंतर
तुम्ही पीठ नाही मॅडम.
हां?
सोबत.
थोडंसं नेल घरी.
यानंतर म्हणजे आमचे तुम्ही क्रांती वेलनेस परिवार सदस्य बनता.
हम्म.
मग तुमच्यावर आम्ही मध्ये मध्ये असे काही प्रयोग करायला सांगत असतो तुम्हाला.
अरे वा.
<laughs>
हां सर,
मॅडम खुश झालं, मी घाबरले.
ते प्रयोग म्हणजे काही एथिकल प्रयोग देतो.
हो हो.
Madam, 30 days sugar ban, sweet नाहीच, मग असे वेगळे, मग काय अनुभव हे सगळं.
हम्म. सर, 30 डेजचा 15 डेज करा आधी.
हो ना.
हां. <laughs> पण मॅडम तुम्ही शुगर कुठे घेता?
आता तुम्हाला 15 दिवसात रसाहार झाल्याशिवाय ॲक्च्युली कसं होतं, 15 दिवसात रसाहार झाल्यानंतर मॅडम
तरी पण असं मन.
हां.
तुम्हाला आहे ना, 15 दिवसाचा रसाहार झाला तुमचा एकदा सक्सेसफुली,
हां.
हं,
तुमची बॉडी प्रिपेअर झालं, नंतर तुम्हाला 4 डेज वॉटर फास्टिंगवर ठेवणार, नंतर ओनली वॉटर.
हम्म.
काय मजा येते बघा, किती ऊर्जा वाढते. बरं, मी म्हणत नाही आहे, माझ्यासोबत जे जे करतात ना, आणि मी फक्त पहिला टाईम अंडर ऑब्झर्वेशन घेतो,
हम्म.
हं,
म्हणजे माझ्याशी संपर्कात राहावं लागतं, अंडर ऑब्झर्वेशन.
हं.
त्यांना इथेच बोलून घेतलं होतं.
अरे वा.
मस्त, फक्त त्यामध्ये लिंबू मध नाही, आम्ही अजिबात नाही, लिंबू मध आणि पाणी.
हे तर असे गळून जातात, असे होतात.
आणि सर काय होतं की त्याचा अनुभव तुम्ही आता इथे माझ्या योगा क्लासला येतात त्यांना विचारा.
हम्म.
अरे
म्हणजे रविवारी या हा योगा क्लासला
हां.
आणि संडेला आहे ना, जसं वेळ मिळाला शिकत जा, काय होतं टचमध्ये राहा.
6:30 वाजता. मजा आली.
तर आपलं ते चालू होणार आहे ना, ते लिव्हरचं चालू होणार आहे ना आपलं शनिवारी.
हां हां, रविवारी येतात, या रविवारी नाही.
नाही येऊ शकणार या रविवारी, बरोबर आहे.
माझं काय होतं, रविवारी यायला काही नाही, पण सासरे आहेत ना, ते उठतात, त्यांच्या अंघोळीला पाणी द्या, त्यांना चहा करून द्या आणि बळजबरीने आम्ही उठवत त्यांना, त्यांच्या मनाप्रमाणे.
हम्म.
कधी कधी थकून गेलेले असतात, वय आहे ना आता त्यांचं.
हां हां.
हम्म. खूप मस्त सूप झालं.
आमच्या घरात एक आहे, आमच्या घरात आत्मनिर्भरता शिकवलेली आहे. आम्ही आमचं ताट आम्हीच उचलणार, भले मी घरातला किती मोठा असेल तरी.
आमच्या घरात पण जो तो आपापला उचलतो.
काही काही सवयी अशा लावलेल्या आहेत ना, आत्मनिर्भरता 99%.
आम्ही सगळे म्हणजे
आता खरं म्हणजे तर जेवण पण तुम्ही वाढवून घेतलं पाहिजे. त्या मुलींनी आणून दिलं,
आता तुम्हाला सांगू का मी.
माझे मुलं सगळं आणणार, शास्ता माझी वाढणार लहानपणापासून हो मॅडम.
हो ना.
आणि मुलं खाऊन झालं की मी फक्त उठून बसणार, मुलं सगळं उचलून नेतात लहानपणापासून.
हां. नाही नाही, आता मध्ये बघा.
हे संस्कार असायला पाहिजे सुरुवातीपासूनच.
मग पळापळी, छोटे होते ना, छोटे छोटे पळापळी, मग कोण छोटं भांड, कोण मग जो शेवटी उरेल ते मोठं भांड.
असायला पाहिजे खरं. <chuckles>
<laughs> गंमत.
नाही, आता मध्ये बघा ते घर घर तिरंगा होतं, तेव्हा हे गावी आणि अचानक सासरे आले आणि तेव्हा 6लाच यायचं होतं बघा बिर्लास कॉलेजला, तिथून रॅली निघणार होती.
हम्म. हम्म.
मी सकाळी उठून 3:30ला 4ला उठून मी सगळं स्वयंपाक वगैरे करून गेली.
बापरे.
पण माझ्या सासऱ्यांनी सगळं वाढून घेतलं. मला इतकं बरं वाटलं मॅडम, कारण हे नाही घरी, कोण नाही, यश इकडे होता नाशिकला.
हम्म.
पण त्यांनी वाढून घेतलं हेच माझ्यासाठी मोठी गोष्ट, कारण दिसत नाही नीट एका डोळ्याला.
हम्म. हम्म.
पण त्यांना असं काही नाही. कर तू जा असं.
हम्म.
बस मॅडम, मला थोडं माझं आहे ना, बस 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 ठेवलं आहे.
हां, खरंय.
आता एखादा वडापाव खाल्ला एखादा आणि आपण मला अरे काय मस्त लागलं या, मस्त मजा आली. ते तुमच्या
तिसरा.
हार्ड डिस्कला सेव्ह होतं, म्हणजे चित्तामध्ये सेव्ह होते.
सकाळी नाश्ता मिळणार नाही हेच का?
आणि जेव्हा तो प्रसंग येतो ना
एवढं तुम्ही खाताय तर मग नाश्ता नाही मिळणार.
अरे हे काय 4 तासामध्ये पचून जाते काय सर?
तेव्हा हां, अरे खा ना, हे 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 जास्त खाणं चुकीचं नाही आहे. जास्त काय खायचं नाही, थोडंसं असायचं
हे नारळाच्या दुधातच केलंय? <laughs> फार उत्सुकता आहे
म्हणून मी पहिल्यांदा
आता बोलू
फार.
सांगितलं नाही.
शकतेस रेसिपी.
कारण
आता म्हणून मी सांगितलं नाही.
हां.
घ्यायचा आहे 3 कप.
हां, हां.
त्याची वरची साल
अच्छा मेजरिंग कपनुसार.
हां.
काढायचे, वरची साल काढायचे आणि ते कापायचे.
हां,
असे जसे आपण खापा करतो ना तशा त्या कापायच्या आहेत.
हो, हो.
अर्धी हिरवी मिरची घ्यायची आहे.
हं.
धनिया आपलं हे धणे धणे धणे
धणे,
अख्खे दाणे?
हां, अख्खे धणे 2 चम्मच, अद्रक 1 चम्मच, लेमन ग्रास की लेमन ग्रास
हां.
म्हणजे लेमन ग्रास म्हणजे आपलं मी आणायला गेलो बघा,
हां हां
लेमन ग्रास गेम चेंजर ठरला या सूपमध्ये.
बरोबर,
हां.
<laughs> 1.5 चम्मच, पाणी, लिंबूचा रस,
लेमन ग्रास म्हणजे गवती चहा.
गवती चहा
हो ना.
हां, लिंबूचा रस 1.5 चम्मच, सेंधा नमक 2 चम्मच आणि नारळाचं दूध 1 कप आणि उकळलेले आपले हे बॉईल केलेले कॉर्न
हां. कॉर्न.
कॉर्न,
आणि कापलेली कोथिंबीर.
कोथिंबीर.
एवढं सगळं सामग्री आहे. आता ते कसं बनवलं, जे कच्चा पपिता आहे ना मी तो कापून स्टीम करायला ठेवला.
हां.
हां, त्याला म्हणजे ते जसं सेम स्टीम करायला ठेवला. मग नंतर कॉर्न स्टीम करायला ठेवले आणि मग नंतर एक साईडला पॅन घेतला. पॅनमध्ये हिरवी मिरची, धणे, अद्रक, लेमन ग्रास हे ना थोडंसं गरम करायचं.
थोडंसं बाजून गरम करून घे,
हम्म.
गरम करायचं आणि थोडंसं ना 2 ते 3 मिनटं ना पाणी टाकून आहे ना ते परत गरम करायचं.
फ्राय करायचं, शिजवणं
हां, पाणी,
तेल नाही हा, <laughs> लक्षात घ्या,
नाही, पाणी, तेलाच्या ऐवजी पाणी.
ही फोडणी आहे, ही फोडणी आहे.
हा, ही फोडणी पाण्याची.
हां, पाणी टाकून परत ते चांगलं शिजून द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये ना मिक्सरमध्ये मग हे ग्राइंड करायचं.
हां.
काय जे लेमन ग्रास आहे ना आपण घेतलेलं लेमन ग्रास, हिरवी मिरची, अद्रक,
अच्छा.
धणे.
याचं लिक्विड हां
हां, धणे, हां,
हम्म.
ग्राइंड करून घ्या.
हम्म.
आणि मग नंतर पाणी, लिंबूचा रस हे सगळं मिक्सरला ग्राइंड करायचं. हे साईडला काढायचं. हा जो आपण जे पपई जी उकडून ठेवलेली, स्टीम स्टीम करून ठेवलेली ती घ्यायची.
हं.
ती थोडं थंड होऊन द्यायची. ती पण मिक्सरला ग्राइंड करायची. मिक्सरला ग्राइंड केल्यानंतर आणि जे मिक्स केलेलं आहे ना ते सगळं एकत्र मिक्स करायचं. नारळाचं दूध तुम्हाला तर माहितीच आहे. नारळाचं दूध
याच्यात नाही लागले नारळाच्या दूध, म्हणजे असं ते स्मूदी सारखी नाही टेस्ट लागली.
हां, क्वांटिटी कमी आहे. हां,
मॅडमला आवडत नाही ते जास्त
<laughs> म्हणून मी
<laughs>
नारळ.
आधी सांगितलंच नाही.
<chuckles>
मग नारळाचं दूध 1 कप घेतलंय आता 2 जणांसाठी, तर आपले 4 जण आहेत, तर मग मी 2 कप घेतलेत.
अच्छा.
हां, आणि मग ते सगळं हे मिश्रण एकत्र करायचं, कॉर्न टाकायचं, जे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं पपिता आपण ग्राइंड केलेला, कॉर्न हे सगळं मिक्स करायचं.
कॉर्न.
आणि आता आपण घेणार ना तर त्यावेळेला नारळाचं दूध टाकायचं, आधीच नाही, म्हणजे आधी अगोदरच.
अगोदर नाही, गरम
फाटेल ते.
हां. आणि मग गरम पाणी असतं ना, 2 कप गरम पाणी हे मिश्रण मिक्स करून त्यामध्ये मिक्स करायचं आणि वरतून आपली कापलेली कोथिंबीर आहे ती टाकायची.
अच्छा. कोथिंबीर.
ते गरम पाणी टाकल्यामुळे ते गरम लागते.
हां.
हो हो.
उकळलंच नसलं काय, उकळलं नाही त्याला.
आणि मग इथे खाली खाली इथे गरम पाणी
अच्छा.
लक्षात घ्या.
करून परत हे गरम राहतं, असं करून
ओ.
अरे वा.
सर्व करायचं.
मॅडम, हे गॅसवर ठेवलंच नाही.
नाही ना.
हां, गॅसवरती नाहीये.
फक्त वरून गरम पाणी टाकलं, झालं सूप तयार.
हो.
बस बस बस.
ओ.
आम्ही फक्त आगीपासून दूर राहा.
<laughs>
पण ते आगीचा गुणधर्मच तो आहे मॅडम, सगळं नष्ट करायचं.
आगीपासून नष्ट करणं.
मॅडम थोडीशी.
नाही. बस.